नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, आजकाल आपापसातील स्नेहभाव कमी होत चालला आहे. हेवेदावे, ईर्ष्या, असूया यामुळे इतरांबद्दल आपल्या मनात एक प्रकारची अढी आपण निर्माण केलेली असते. अशावेळी मकर संक्रांतीचा मुहूर्त साधून एकमेकातील तंटे आपण सोडून देऊया, द्वेषाचे भांडे फोडून देऊया. तिळगूळ घ्या, गोड गोड बोला. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. संक्रांतीच्या दिवशी आज तिळगूळ मोबाईलमधूनच आले. व्हॉट्सअपवरच सगळे मित्र गोड गोड बोला मला म्हणाले. संक्रांतीच्या दिवशी आज तिळगूळ मोबाईलमधूनच आले. व्हॉट्सअपवरच सगळे मित्र गोड गोड बोला मला म्हणाले. फोटोमधले आणि व्हिडिओमधले तिळगूळ सुंदर दिसत होते. कसा खाशील रे वेड्या असे मला विचारून हसत होते. फोटोमधले आणि व्हिडिओमधले तिळगूळ सुंदर दिसत होते. कसा खाशील रे वेड्या असे मला विचारून हसत होते. आकाश सारे मोकळे होते, विचारी हवा पतंग कुठे? माळरान तर उरलेच नाही, नक्की गोडवा हरवला कुठे? आकाश सारे मोकळे होते, विचारी हवा पतंग कुठे? माळरान तर उरलेच नाही, नक्की गोडवा हरवला कुठे? तसं पाहता आजूबाजूला खूप सारी माणसं होती, पण प्रत्येकजण आपल्याच धुंदीत, ती मोबाईलमध्येच मशगूल होती. तसं पाहता आजूबाजूला खूप सारी माणसं होती, पण प्रत्येकजण आपल्याच धुंदीत, ती मोबाईलमध्येच मशगूल होती. एकमेकांच्या घरी जाणे आता पूर्णच बंद झाले. आप्तांच्या घरचे रस्ते खरेच खूपच अरुंद झाले. एकमेकांच्या घरी जाणे आता पूर्णच बंद झाले. आप्तांच्या घरचे रस्ते खरेच खूपच अरुंद झाले. समोर भेटण्यातला आनंद नाही, कुणी गळ्याशी भेटत नाही. कोरड्या शुभेच्छा मोबाईलवरच्या प्रेमाचा ओलावा येतच नाही. समोर भेटण्यातला आनंद नाही, कुणी गळ्याशी भेटत नाही. कोरड्या शुभेच्छा मोबाईलवरच्या प्रेमाचा ओलावा येतच नाही. म्हणून मित्रांनो, बिहू म्हणा वा म्हणा लोहडी, भले म्हणा तुम्ही पोंगल याला, भेटा संक्रांतीचा मुहूर्त साधून, तिळगूळ द्या तिळगूळ घ्या, सगळ्यांशी तुम्ही गोड गोड बोला.
म्हणून मित्रांनो, बिहू म्हणा वा म्हणा लोहडी, भले म्हणा तुम्ही पोंगल याला, भेटा संक्रांतीचा मुहूर्त साधून. तिळगुळ द्या, तिळगुळ घ्या, सगळ्यांशी तुम्ही गोड गोड बोला. तिळगुळ द्या, तिळगुळ घ्या, सगळ्यांशी तुम्ही गोड गोड बोला. मित्रांनो, गोड गोड बोलायचं ठरलं ना मग सगळ्यांशी? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.